तुझा उद्देश काय होता?
हेच सांगायला की तू माझ्या भरोश्यावर राहू नकोस.
म्हणजे आजपर्यंत
मला तुझ्याशी लग्न नाही करायचं, ओके?
तू माझ्यावर हक्क दाखवत होतीस आणि दिवसात तर मला 10-15 वेळा फोन करायचीस, म्हणजे ते सगळं नाटक होतं.
अरे अरे ते नाटक नव्हतं, कळलं? अरे तेव्हा तू तंदुरुस्त होतास, असा अपंग नव्हतास. आणि तुझ्यासोबत लग्न करून मला असा अपंग संसार नाही करायचा आहे, ओके? काय रिकाम टेकल्यासारखं बसून राहतोस तू, आणि तुला तर जॉब सुद्धा नाहीये. हा, अरे रिकामा असा खाटेवर बसून आकाशातली चांदणी मोजत राहतोस, 1 2 3 4. शी, how disgusting. अरे काय काय अर्थ आहे अशा संसाराला, बोल ना. माझे स्वप्न ना खूप वेगळे आहेत, झकास. माझा भाऊ कॉन्ट्रॅक्टर आहे, ओके? असा लाखोला पैसा उधळतो आणि मला ते सुख हवंय, मी ते सुख मिळवणार. तुझ्यासारखा हा फाटका संसार करण्यात मला काही इंटरेस्ट नाहीये. ते मला काय एवढी बावळ समजलास? तेव्हा इथंच आपला ब्रेकअप झाला समज.
मला या गोष्टीची कल्पना होतीच होतीच मला या गोष्टीची कल्पना. तुमच्यासारख्या श्रीमंत मुली प्रेम म्हणजे फक्त आणि फक्त टाइमपास करू शकतात. एखाद्या गरीब मुलाला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात ओढायचं, त्याच्याबरोबर त्याच्या आयुष्याची मस्करी करायची, त्याच्याबरोबर प्रेमाचं नाटक करायचं आणि मन भरलं की त्याला कुठेतरी फेकून द्यायचं. तुमच्यासारख्या श्रीमंत माणसांसाठी ब्रेकअप, पॅचअप ह्या सगळ्या गोष्टी काही नवीन नाही आहेत.
ते पाहते कसे, ते पाहते कसे पाणी.
बरं झालं, बरं झालं करिश्मा, तू तुझी अवकात तिथेच दाखवून दिलीस. ताई, मला उशीर होता, येतो मी, तुला फोन करेन.
श्याम, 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 अरे असं काय रडतोयस तू? अरे आज तुझं ऑपरेशन आहे, एकटा कसा काय राहणार आहेस तिथे? तुझ्यासोबत कोणीतरी असायला हवं होतं.
ताई, श्याम सोबत मी हॉस्पिटलमध्ये जाणार.
हे रुपाली, रुपाली रावता,
तू तू जाणार?
रुपाली रावता.
हो, मला घरून परमिशन मिळाली आहे. श्याम, आपल्याला उशीर होतोय, चल निघायला हवं.
ताई, येतो आम्ही.
हम्म.
श्याम,
तुझ्या मांगावर कुंकवा पाणी लग्न होणार,
सांभाळ स्वतः आणि काळजी करू नकोस.
लग्न होणार तुझा.
तुझ्या ऑपरेशनचा सगळा खर्च ह्यांनी हॉस्पिटलमध्ये जमा केलाय.
वा दिसतंय. हा.
तू तिथे व्यवस्थित राहा. रुपाली, काळजी घ्या.
ताई, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी आहे. चल श्याम.
ए कुठे चाललीस? हा? झालं ना आता फालतूपणा. तुझा भाऊ एकटे नाहीये, ती आहे ना मोलकरीण त्याच्या सोबत, दिसली ना तुला?
ए,
ए काम कोण करणार आहे? कोण करणार काम? तुझा बाप.
ए! तोंड सांभाळ नाही तर.
श्याम, अरे काय, डोकं शांत ठेव तुझं. इथे काय होतंय तर मी बघून घेते. तू जा, व्यवस्थित ऑपरेशनला जा आणि शांत म्हणून
चल चल श्याम, येतो आम्ही.
यार, मी स्वप्नात तर नाहीये ना? अरे मी स्वप्नात सुद्धा अशी कल्पना केली नाही की ही रुपाली श्याम सोबत जाणार. नाही नाही, पण यार, त्या सहवासात जर या दोघांना आपसात प्रेम झालं तर? गॉड, नाही नाही, काही झालं ना तरी तरी रुपाली त्या श्यामच्या लफड्यात पडायलाच नको. मी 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 या दोघांचं असं जवळ येणं पाहू शकत नाही. मला असा राग येतो त्या रुपालीचा. काही झालं ना तो कुणाकडे असला तरी चालेल, पण या रुपाली सोबत असायला नको. ते देवा, मी काय केलं? सांगून दिलं त्याला ब्रेकअप झाला म्हणून लगेच मी आपल्याच पायावर धोंडा मारून घेतला. आता मी काय करू? काहीतरी करून त्या रुपालीला ना त्याच्यापासून दूर करायला पाहिजे. तिला ना चांगला धडा घडवायला पाहिजे. तिलाच या फाशात अडकवायला पाहिजे. नाही सोडणार मी.